हॅलो.
हा हॅलो.
ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी लय वेळेस लावला ताई, तुम्ही उचललाच नाही.
हो का?
<laughs> नाही, मागच लावला होता.
आज का? हो का? अच्छा, अच्छा. हां, बोला ना ताई.
हम्म. काय नाही, मी रंजना कोटकरे.
हां, कुठून बोलताय ताई?
मी पुण्यातच राहते.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला?
मराठवाड्यात तिकून आलेली.
हां.
तुम्हाला बोलले होते मांग मी राम डॉक्टर व्हायला देवानंदचं मेडिकल टाकलेलं आहे.
हां, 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 हां.
<laughs> आलं का, आठवलं का?
हो, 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 हो. आठवलं. हां.
मी सेवा सेवा केली स्वामीची.
हं, हं, हं.
अक्कलकोटला जाऊन आले. तुम्ही सांगितलं फक्त एवढं होतं की इथून या शंकर बाबाच्या मठातून या नारळ ते ठेवून
हां, हां, हां.
तेवढं केलं आणि मग मी रामला घेऊन गेले होते.
हं, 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 हं.
मग तेच विश्वास ठेवला मी स्वामीवर.
हां, हां.
आणि मग मी काय नाही, मग स्वामीची सेवा करत राहू लागले.
हां, हां, हां.
चांगला रिझल्ट आला मला.
काय आलं म्हणजे?
म्हणजे राम चांगला राहा लागला.
अरे वाह!
सगळं ते मनात त्याच्या काय होतं ते सगळं सोडलं, सगळं चांगलं सांगायला, माळ जपायला, त्याचे पप्पा पण माळ जपायली. इतकं इतकं टेन्शन मध्ये होतो ताई आम्ही, रे बापरे, आमचं आम्हाला काही भान नव्हतं राहू लागलो.
अरे वाह! अरे बापरे!
इतका गुण आला, इतकं स्वामींना आम्हाला, मी मनानच सेवा केली. मग तुम्ही तेवढंच सांगितलं, तिथून जाऊन आले.
हां, हां.
तिथूनच पोथी आणली. मग आता मी 21 अध्यायाचं 3दा पारायण केलं. आणि आता मी दीपावलीच्या आधी पण झाली 5-6 महिने व्हायले. मी रोज सकाळी 42 दिवस त्याला तारक मंत्राचं पाणी दिलं.
हं. हां.
11 खेप माळ घेतली.
हां.
मग आमच्या मालकाला म्हणलं चांगला रिझल्ट आला, तुम्ही एकतर अक्कलकोटला जाऊन या, नाही तर मला न्या म्हणलं.
हां, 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 हां.
रामला पण नेऊ म्हणलं आपण.
अरे वाह! हां, हां.
मग राम, मी, त्याचे पप्पा गेलो ताई अक्कलकोटला. मग आधी आम्हाला काही माहिती नव्हती, पण नांदच धरला मी.
हां, हां, हां.
रामच्या पप्पाला म्हणलं काही करा बाबा, आम्हाला मला एक सक्रातील हे पण साक्रातील हे पण घेऊ नका.
हां, हां.
हा.
मग? अजून काय सेवा करताय ताई तुम्ही? सेवा कोणाकडनं घेतली?
ही आणखीन सेवा, मी सेवा कोणाकडूनच नाही घेतली, मी मोबाईलवरच बघित राहिलं.
हां, हां, हां.
मोबाईलवरूनच मी जसं जसं सांगितलं तशी तशी सेवा करायली. भिंतीवर नाव टाकून ठेवलं, रामला म्हणलं तोंडी घेत जाय. तर मला नुसता पहिले पहिले म्हणायचा, काय पागल झाली तू, मॅड झाली, तुला अकोल्याला न्यावं लागते, तुला गोळ्या द्यावा लागतात, असा खूप बोलायचा ताई मला.
हं. हं.
पण आता ते स्वतः माळ बी घ्यायला, मग असं करता करता त्यानं अक्कलकोटला नेलं. अक्कलकोटला नेल्याच्या बाद मग त्याला इतकं झालं ताई, तिथं गाणगापूरला दर्शन घेतलं, आंघोळ केली, आंघोळ करून दर्शन घेतलं, दर्शन घेऊन मग अक्कलकोटला गेली तर पूर्ण वाकडा झाला, लाल तंबूर झाला.
हं. अरे बापरे!
इतकं आम्ही टेन्शन मध्ये आलो. तर आमचे पप्पा म्हणाले काय करा बाबा, राम तसा काऊन करायला, तसं काऊन करायला राम.
अरे, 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 अरे!
आणि मग म्हणलं जाऊ द्या, आपण देवाच्या दरबारात आलो म्हणलं, जे व्हायचं ते होईल म्हणलं, पण तुम्ही नका हिंमत सोडू म्हणलं.
हं. हं, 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 हं.
मी तिथं स्पेशल गाडी केली, मग डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणला तुम्ही सोलापूरला घेऊन जा, त्याला लगेच ऍडमिट करावं लागते, असं करावं लागते.
हं.
खूप खूप प्रयत्न झाले ताई, इतके टेन्शन आलं लय लय लगे असं.
बरं.
पण त्याच्यातून निवारून निवारून आता खूप चांगला झाला.
हां, हां.
आता रोज माळ बी घ्यायला. मग आम्ही सोलापूरला नेलं, सोलापूरहून पुन्हा मग पुण्याला आणलं. मग मी आणलं, मी देवाचं तर सोडणारच नाही देवाच्या. मग राम म्हणला आई देवाच्या दरबारात नेलं म्हणला, म्हणून मला जास्ती झालं म्हणला. आणि तू तरी स्वामी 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 करा लागली म्हणला.
हां, हां.
मी स्वामीने काहीच केलं नाही राम, ते अंगात काही बाहेरचं होतं म्हणलं, ते निघून गेलं म्हणलं.
हां.
असं तसं मी त्याला मग समजूत घातली. मग जसं जसं मी सेवा करायली तसं तसं मोबाईलवर पाहते, तसं तसं हे उतरून टाकते, ते उतरून टाकते, नारळ उतरून टाकते.
हं. हां, हां, हां.
स्वामीचा जप करणं सुरूच 2 टाइम. मग मग असं करता करता ताई मग त्या पोरीच्या टेन्शन मध्ये होता.
अरे बापरे!
मग त्यानं 40 गोळ्या खाल्ल्या. मग मी बोललो त्याला झोपाच्या असं ते भान म्हणजे राहूच नव्हतं लागलं त्याच्यावर.
अरे, अरे! हं, हं. हो, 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 हो.
मग खाली गेला, मग मोबाईल हरवला, मग मारलं त्याला चोरानं.
अरे बापरे!
चोरानं मारलं, मोबाईल काढून घेतला, ब्रेसलेट काढून घेतलं. म्हणलं जाऊ दे म्हणलं स्वामी, तरी पण मी स्वामीची सेवा सोडलीच नाही ताई.
हां, हां.
मग खाली गेला, बाहेर गेला जर असा करायला की मी अशी बसण्यावर बसत जाईन.
मी शेअर करते हां ताई.
हा.
खूप छान हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. पण आता खूप चांगला झाला ताई. पण आता इथून पुढे सेवा काय करू मला सांगता का डबल?
नाही, मी सेवा सांगतच नाही ना ताई.
हम्म.
हं.
हा.
तुम्ही बघा सेवा घ्या. तुम्ही पुढचा अनुभव खूप छान शेअर कराल हां ताई.
हा. ना ना. मग त्याच्यातले मोबाईलातले पैसे हरवले, सगळं हरवलं.
श्री स्वामी.
पण आता सगळ्या लोकांचे फोन यायले, त्यानं स्टॉम्पर केलेली होती ना, पैसे बी, मोबाईल बी, साखळी बी. तर आता उद्या पोलीस स्टेशन आम्ही केस केली होती ना इथं, तर पोलीस स्टेशनहून आम्हाला आता फोन आला की तुम्ही या, तुमचा मोबाईल, ब्रासलेट, 1,70,000 रुपये तुमचे घेऊन जा म्हणला.
हां, हां. हां, हां, हां. अरे वाह! वाह!
मी स्वामीची कशी सेवा सोडली नाही ताई, एवढे गंधात्र आले, एवढे गंधात्र आले.
मग? काय-काय सेवा केली ताई तुम्ही?
मी सेवा फक्त 11 माळीचा जप आणखीन बी चालूच आहे माझा.
करत राहायचं ताई.
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ.
स्वामींची सेवा सोडायची नाही.
आणि बाहेर चालली की लगेच दर्शन घेते की लगेच स्वामी तुम्ही चला माझ्यासोबत, स्वामी तुम्ही माझ्या रामावर लक्ष ठेवा, स्वामी माझ्या देवावर लक्ष ठेवा, देवाच्या पप्पावर लक्ष ठेवा.
हं. हं. हां.
आणि सगळ्या जणाला आम्हाला स्वामी सेवेत येऊ द्यात. आमची सुनबाईला दिवस राहिले तर आता सुनबाईला आता 8वा महिना चालू आहे.
खरं आहे. अरे वाह! पुढचा अनुभव खूप छान असेल ताई तुमचा.
मी म्हणलं स्वामी मुलगी जर झाली तर मी स्वामीनी ठेवते, मुलगा जर झाला तर समर्थ ठेवते, पण तुम्ही शिजर होऊ देऊ नका, काय नका.
हं. हं.
म्या देवाचे बॉलचं ऑपरेशन सांगितलं होतं, बॉलचं ऑपरेशन पण करायचं काम नाही पडलं.
हां.
त्या दिवशी इथं आणलं, रिपोर्ट नील आले आणि आता मांडी घालून बसता यायला, चालता यायला, तिसऱ्या मजल्यावर ती 3-4 खेप गेला, खाली आला.
हां.
इतका स्वामींना मला रिझल्ट चांगला दिला ताई.
अरे वाह!
मी स्वामी सेवा मी कधीच विसरणार नाही जिंदगीभर बी.
हं.
स्वामी रामचं म्हणलं हॉस्पिटल टाकलं की मोठा स्वामीचा फोटो घेणार आहे आणि स्वामीची अगदी मी सेवा करणार आहे.
होणार, लवकर तुम्ही शेअर करणार ताई बघा तो अनुभव हां. मी शेअर करते हां ताई.
म्हणूनच मी शेअर केलेला आहे ताई. आणि मोबाईलचा पण उद्या फोन आला आणि पोलीस स्टेशनला पोलीस म्हणले तुम्ही घेऊन जा म्हणले, तुमचे पैसे घेऊन जा.
हां. हां, बघा किती छान.
सगळा रिझल्ट चांगला आला फक्त
हां, मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.